तर आजचे पंचांग राशी भविष्य अठ्ठावीस नोव्हेंबर गुरुवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या मनपूर्वक शुभेच्छा, वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांना संजीवन समाधी सोहळा दिनानिमित्त त्रिवार वंदन. panchang panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर वीसशे चोवीस दिन गुरुवार शकसंवत एकोणीसशेच्या क्रोधीनाम काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सहा चौपन्नला, सूर्यास्त संध्याकाळी पाच एकोणसाठला, चंद्रोदय सकाळी पाच चारला नोव्हेंबर एकोणतीसला, तर चंद्रास्त दुपारी तीन बावन्नला. मास कार्तिक पक्ष कृष्ण, तिथी त्रयोदशी पूर्ण रात्रीपर्यंत, नक्षत्र स्वाती, योग सौभाग्य दुपारी चार वाजून दोन मिनिटापर्यंत, त्यानंतर शोभन योग, करण गर, चंद्रराशी तुला, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र अनुराधा. brahmamuhurta हा शुभ समय सकाळी पाच दहा ते सहा दोन पर्यंत. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी दोन सतरा ते तीन दोन पर्यंत. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी पाच सत्तावन्न ते सहा तेवीस. गोधूली मुहूर्त काळात जेवण करणे, आराम करणे, घरात केर कचरा काढणे ह्या गोष्टी वर्ज्य असतात. लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी ह्या गोष्टी, लक्ष्मी देवीची कृपा राहण्यासाठी ह्या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहुकाळ दुपारी एक पन्नास ते तीन तेरा पर्यंत. गुलिक काळ हा देखील अशुभ समय सकाळी नऊ चाळीस ते अकरा तीन पर्यंत. यमगंड हा देखील अशुभ समय सकाळी सहा चौपन्न ते आठ सतरा पर्यंत. ऋतू हेमंत अयन दक्षिणायन, दिशाशूल दक्षिण दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. आजचे अठ्ठावीस नोव्हेंबर वीसशे चोवीसचे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते ते आता आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण मेष राशीपासून सुरुवात करू. मेष राशी, नोकरीत कामाचा दबाव अचानक वाढू शकतो. नवीन व्यावसायिक कराराच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या आराम वाटेल. पती पत्नीच्या नात्यात तीव्रता येईल. इतरांच्या वादात अडकणे टाळा. दुसरी राशी वृषभ, तुमचे विचार थोडे आक्रमक असू शकतात. मंद पचनामुळे तुम्ही थोडे अनिच्छेने राहाल. तरुण लोक त्यांचा फिटनेससाठी खूप प्रयत्न करतील. भावनिकदृष्ट्या खूप मजबूत असेल, पण इतरांच्या भावनांकडेही लक्ष द्या. प्रयत्नांच्या प्रमाणात उत्पन्न कमी राहील. तिसरी रास मिथुन, रक्तदाबाच्या रुग्णांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. व्यवसायात तुमची फसवणूक होऊ शकते. वेळेनुसार तुम्हाला तुमचा स्वभाव बदलावा लागेल, अन्यथा तुम्हाला विनाकारण त्रास होईल. उदासीन विचारही मनात येऊ शकतात. चौथी रास कर्क. स्पर्धा परीक्षांचे निकाल तुमच्यासाठी अनुकूल असतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पुरेसे सहकार्य मिळेल. पैशासंबंधीच्या बाबतीत भाग्यवान ठराल. तुमच्या आवडीनुसार काम करून तुम्हाला लाभ मिळेल. कुटुंबात शुभ कार्याचे नियोजन करता येईल. पाचवी रास सिंह. कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पडाल. संध्याकाळी मित्रांसोबत वेळ घालवाल. आपण घरगुती वस्तू खरेदी करण्यासाठी पैसे खर्च करू शकता. स्वतःचे निर्णय घ्या, तथापि आपण इतरांचा सल्ला घेऊ शकता. मालमत्तेच्या वितरणाबाबत गैरसमज असू शकतात. सहावी राशी कन्या. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. व्यवसायासाठी प्रवास होऊ शकतो. वैवाहिक जीवनात आनंद राहील. मुलांच्या शिक्षणाकडे खूप लक्ष द्याल. तुमचा मूड एकदम शांत राहील. कामाच्या ठिकाणी उत्कृष्ट परिणाम प्राप्त होतील. सातवी रास तुळा राशी. तुम्ही तुमच्या नोकरीबद्दल चिंतेत असाल. अनावश्यक कामात वेळ वाया घालवू नका. तुम्ही राग आणि गर्विष्ठ व्यक्तिमत्वाचे प्रदर्शन टाळावे. संयमाने काम केल्यास यश मिळेल. महत्त्वाच्या वस्तू चोरीला जाऊ शकतात, म्हणूनच आज तुम्ही प्रवास करत असाल तर तुमच्या सामानाची विशेष काळजी घ्या. आठवी रास वृश्चिक. तुमची निर्णय क्षमता विकसित होईल. विरोधक तुमचे मित्र बनू शकतात. ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम कराल. तुम्हाला लवकरच अर्थपूर्ण परिणाम मिळतील. कुटुंबासोबत आनंदात वेळ घालवा. तुमच्या दडलेल्या कलागुणांना वाव मिळण्याची संधी मिळेल. नववी रास धनुराशी. प्रेम जीवनाचा पुरेपूर आनंद घ्याल. कामाच्या ठिकाणी तुमचा अधिकार वाढण्याची शक्यता आहे. जटिल आणि गंभीर विषयांवर चर्चा करण्याची योजना आखू शकता. इतरांना मदत करण्यास तयार राहाल. कुटुंबात किरकोळ समस्या निर्माण होतील. घरात पाहुणे येण्याची शक्यता आहे. मकर राशी ही दहावी रास. शुभकार्यात पैसा खर्च होईल. व्यावसायिकांनी त्यांच्या ग्राहकांशी चांगले संबंध ठेवले पाहिजेत. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल. तुम्ही चुकीच्या पद्धती टाळल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांना अभ्यासात लक्ष द्यावे लागेल. अकरावी रास कुंभ राशी. विरोधक तुमची चेष्टा करू शकतात. मनामध्ये अस्थिरता आणि तणावाची स्थिती राहील. कमी अंतराच्या प्रवासाचा विचार कराल. घशाच्या संसर्गाची समस्या असू शकते. विवाहबाह्य संबंधामुळे अडचणी येतील. मीन राशी ही बारावी आणि शेवटची रास. अचानक आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. तुमची कार्यक्षमता वाढेल. भविष्यासाठी मोठ्या योजना आखू शकता. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास पैसे मिळतील. शुभकार्यात सहभागी होऊ शकता. कामात एकाग्रता राहील. एवढे बोलून मी माझा राशी भविष्य हा देखील भाग इथेच संपवितो.
तर माझे साप्ताहिक राशी भविष्य एक डिसेंबर ते सात डिसेंबर या रविवारी मी प्रदर्शित करेल. तो भाग तुम्हाला पुढील आठवड्याकरिता मार्गदर्शन म्हणून अतिशय उपयुक्त आहे, तो तुम्ही अवश्य बघावा आणि त्यातून तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात लाभ करून घ्यावा. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.